नमस्कार मंडळी, मी Shubhangi dant. स्वागत आहे आपल्या मिनी ब्लॉगमध्ये. तर सकाळ सकाळ नुसता आळस शिरला होता अंगात, आळस करून काय जमणार नाही. म्हटलं चला निघा कामाला. कामावर जाताना आपल्या झाडांचं दर्शन घेतलं, झाडे वगैरे बघितली मस्त. आणि आपलं चिऊताई बघा कसं तिने असं महाराजांचं कडवं म्हटलं आणि तेवढ्यात तिला भूक लागली. मम्मी मला मॅगी दे. म्हटलं थांब बाई, मॅगी तुला करून देते. तिची नुसते बघा, मम्मी दे, मम्मी दे. झाली तिला मॅगी पण दिली आणि मग मस्त खायला बसली कशी. आवाज देत होते ते पण आम्हाला इकडं बघत बी नव्हती. ती मॅगी खायला बसली तोपर्यंत मी इथं भात लावून घेतला कुकरला. मस्त असं मटकी भात बनवला बरेच दिवसातून. भात होते तोपर्यंत भांडी पण पटापटा आवरून घेतली, कारण भांडी पण होती. भांडी घासली आणि ती म्हणते मम्मी मला टी व्ही लावून दे. आणि तिला टी व्ही लावून दिली आणि भाव कशी कार्टून बघत बसले. तोपर्यंत मी आपला ओटा वगैरे मस्त आवरून घेतला. ओटा आवरीस मस्त किचन ओटा सगळा साफ करून घेतला. तोपर्यंत जीव पण शांत बसली होती. मग काय घेतली आपली फरशी पुसायला. बाईची कामं काही संपत नाही. फरशी वगैरे पुसून झाली, मस्त हातपाय धुतले, फ्रेश झालो आणि बसलो जेवायला. या भात पण मस्त झाला होता, मटकी भात बरेच दिवसातून बनवला होता. भात वगैरे खाल्ला, मस्त झोपी गेलो दुपारी आणि मस्त झोपू गेलो. झोपेतून उठल्याने बघा उठल्या उठल्या चिवताई म्हणते चाय दे. मग तिला चाय वगैरे दिला आणि लागलो स्वयंपाकाला, कारण चिवच्या पप्पांची नाईट शिफ्ट चालू आहे, त्याच्यामुळे लवकर डबा बनवायला लागते. मग काय त्यांना पाहिजे ती सुकट भाकरी. तेल गरम करत ठेवला कढईमध्ये, त्याच्यामध्ये टाकला कांदा, लसूण, मिरची असं मस्त लाल होईसपर्यंत फ्राय केला आणि त्याच्यानंतर टाकले टॅमॅटो. टॅमॅटो टॅमॅटो पण टाकला. टॅमॅटो पण असं मस्त मऊसर भाजून घेतला तेलात. त्याच्यानंतर टाकली आपली हळद, लाल तिखट आणि थोडा गरम मसाला, असं म्हणजे त्याला काय म्हणतात ते गोडा मसाला असतो. गोडा मसाला टाकला आणि ते पण मस्त मसाले असे भाजून घेतले फ्राय करून, तेल सुटेपर्यंत मस्त फ्राय केले. आणि त्याच्यानंतर टाकली आपली धुतलेली सुकट. सुकट पण असतं म अशी मस्त दोन तीन पाण्यात धुतली होती आणि ती पण घालून घेतली. सुकट पण अशी मस्तपैकी घातली आणि त्याच्याने मस्त फ्राय केली. आणि हा मंडळी जास्त काही पाणी वगैरे नाही घातलं त्याच्यात, थोडा पाण्याचा शिंपडा घातला आणि झाकण लावून बारीक स्लो गॅसवर ठेवली. आणि चिऊचा आवाज बघा कसा अशी रडताना रडते, जाम रडते. नंतर मग मस्त मंडळी आपली सुकट पण तयार आहे. आणि एक साईडला घेतली आपली भाकरी बनवायला. भाकऱ्या पण अशा पटापटा पटापटा बनवून घेतल्या, चार पाच भाकऱ्या बनवल्या. आणि आली गौरी. गौरीला म्हटलं घे बाई मोबाईल पकड आणि माझे शूट कर, कारण अजून मंडळी मी स्टँड नाही मागवला आहे, मागवून बरेच दिवसांनी मागवणार आहे स्टँड. असं मस्त तिने पण शूटिंग करून घेतले.
आणि भाकऱ्या पण अशा बघा मस्त छान टम्म अशा फुगल्यात. आणि आपली चिऊताई बघा कशी मध्ये मध्ये. आणि मंडळी, जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असतील त्यांनी लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करायला विसरू नका. आणि चला मंडळी, आपला तर स्वयंपाक झालेला आहे. चिऊच्या बाबांचा टिफिन पण वगैरे भरलेला आहे आणि मस्त निघालो मी कामावर जायला. चला तर मंडळी, बाय, भेटूया नेक्स्ट ब्लॉग्समध्ये.